धार्तराष्ट्रस्य म्हणजे धृतराष्ट्राचा पुत्र. आणि म्हणूनच जेव्हा एखाद्या नामाला तद्धित प्रत्यय लागतो त्यावेळेस त्याचं रूप पूर्वस्वराला वृद्धी होऊन ध्रुव याचं धार्त असं बनल्या गेलं आणि धार्त राष्ट्रस्य. हे कशासाठी सांगत आहे मी? कारण आमचा जो पवित्र ग्रंथ आहे दृष्टांत, त्यामध्ये एक पूर्वीच्या प्राचीन प्राध्यापकांनी त्याचा अर्थ असा केला की दृष्टांताला केशीराज व्यासांनी दार्ष्टांतिक म्हटलेलं आहे, ते चुकीचं आहे. पहा, पी एच डी झालेले डॉक्टर असतात, पण ज्यांना संस्कृतचं अंग नसलं म्हणजे काहीतरी बोलून देतात. आणि तो आमचा पवित्र ग्रंथ आहे. त्यांनी सांगितलं ते तिथं काय पाहिजे, द्राष्टांतिक पाहिजे. आणि त्यानं द्राष्टांतिक म्हणल्यामुळं काय झालं की ती प्रथाच पडून गेली द्राष्टांतिक द्राष्टांतिक म्हणण्याची. द्राष्टांतिक हा शब्द शुद्ध चुकीचा आहे, दार्ष्टांतिक हाच शब्द शुद्ध बरोबर आहे. पहा, धार्त राष्ट्रस्य, तसं ते त्या ठिकाणी दार्ष्टांतिक असं पाहिजे. परब्रह्म परमेश्वर भगवान श्रीकृष्ण यांच्या परावाणीतून निसृत झालेल्या या ब्रह्मविद्या वाणीला व्यासांनी आपल्या शब्दामध्ये गोवलेलं आहे. तर कालचा जो विषय होता, शंख कोणी कोणता फुंकला, आणि आता यानंतर हा जो विषय येणार आहे की दोघांनीही दोन्ही बाजूनी शंख फुंकल्यानंतर आता शस्त्रप्रक्षेपण करायचं आहे. कोणीतरी अगोदर एकानं शस्त्रप्रक्षेपण करावं आणि मग पुढीलांनी करावं. पण तत्पूर्वी अर्जुनाला असं आठवलं की मी कोणासोबत युद्ध करावं, कारण तो धनुर्योद्धा होता. दुर्योधनासोबत करावं तर तो गदायुद्धामध्ये पारंगत होता. मग धनुर्युद्धेमध्ये द्रोणाचार्य होते, भीष्म होते, म्हणून तो भगवान श्रीकृष्णांना विनंती करतो की मला कोणासोबत युद्ध करायचं आहे, यासाठी मला या सैन्याचं निरीक्षण करू द्या. आणि आता तोच निरीक्षणाचा भाग आठ श्लोकामध्ये याच्यात प्रतिपादित केलेला आहे. तो असा: अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वज प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडव.
महिपते, हे राजा, अथ कपिध्वज पांडव म्हणजे संजय अर संजय अर्जुन म्हणत आहे की हे राजा, अथ म्हणजे यानंतर महिपते कपिध्वज, कपिध्वज म्हणजे ज्याच्या रथावर ज्याच्या रथावर ध्वज आहे आणि तो ध्वज ज्याने धारण केलेला धरलेला आहे असा तो ध्वज कपिध्वज. चित्रामध्ये दाखविल्या जातं की तो रथावर बसलेला आहे, असं नाही आहे. वास्तविक तो त्या ध्वजाच्या बुडाशी बसलेला आहे आणि ध्वज धरत आहे. कारण कपिध्वज, कपीने ध्वज धरलेला आहे. का धरलेला आहे? त्याच्या मागे एक कथानक आहे की अर्जुनाचं आणि या हनुमानाचं बोलण्या बोलण्यामध्ये एकमेकाची आत्मप्रौढी दाखविण्यामध्ये त्या दोघांमध्ये शर्यत लागली गेली. सुरुवातीला यांनी सांगितलं म्हणजे एकमेकाची हिनावणी की काय तू ज्याची सेवा करत होता त्यानं काय केलं, दगडाचा सेतू बांधला. पण बाण जर असते तर माझ्यासारख्यानं बाणाचा सेतू मी बांधून दाखवू शकतो. आणि असं म्हटल्यावर त्याला थोडी ईर्ष्या वाटली की मी ज्यांचा सेवक आहे त्याच्यापेक्षा हा फारच मोठा झाला का. तो म्हणे तू बांधलेला बाण मी मोडू शकतो. बोलण्यामध्ये त्यांनी मग स्वर्गाला शिडी लावून दिली बाणाची अर्जुनानं. आणि हनुमानानं काय केलं की ती शिडी उडी टाकून मोडून दाखवली. मग शर्यतीच्या अगोदर अशी शर्त होती, जो हारेल त्यानं काय करावं. तर अर्जुनाने सांगितलं मी आत्महत्या करेल. हनुमान म्हणाला मी जर हरलो मी तर चिरायू आहे, पण मी तुझा आयुष्यभर तुझा दास बनेल. आणि मग त्याने मोडल्यानंतर अर्जुनानं शरण रचायला सुरुवात केली आत्महत्या करण्यासाठी, आपण हरलो म्हणून. पण भक्ताचा कैवारी भगवान श्रीकृष्ण तिथे अचानक उपस्थित झाले आणि म्हटले काय चाललंय. आता ही शर्यत त्या दोघांमध्येच होती.
तेव्हा अर्जुनानं सांगितलं, आमची अशी अशी शर्यत झाली, त्याप्रमाणे मी हरलेलो आहे, मी आता माझं सरण रचित आहे. पण भगवान श्रीकृष्ण म्हणाले, याला साक्षीदार कोण? साक्ष असल्याशिवाय गोष्ट पूर्ण होत नाही. असं म्हटल्यावर अर्जुन अडकला. त्यांनी हनुमानाकडे पाहिलं, हनुमानाला आपला गर्व जागृत झाला. असं आहे का म्हणे, लाव म्हणे पुन्हा एकदा शेळी, तूच साक्षीला राय म्हणे, दाखवतो मोडून. आता हा गर्व अडला. हनुमानाने त्याला पुन्हा दुसऱ्यांदा संधी दिली, याने पुन्हा स्वर्गाला शिडी लावली आणि भगवान श्रीकृष्णांनी भक्ताचा रक्षक त्यांनी त्या शिडीच्या खाली अदृश्य रूपानं सुदर्शन चक्र लावलं. आता यावेळेस त्याला वाटलं ही शिडी नुसती मोडायची नाही, तर हिच्या ठिकऱ्या ठिकऱ्या करून टाकायच्या. म्हणून त्यानं दोन हातावर दोन पर्वत घेऊन खूप मोठ्या दुरून आवेशानं येऊन उडी मारली आणि जशी उडी मारली तसंच स्प्रिंगसारखा तो उसळला आणि घायाळ होऊन खाली पडला. आता मात्र पंचायत झाली. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण साक्षीला होते, त्यांनी सांगितलं होतं आता साक्षीला धरून शर्यत लावली. आणि मग त्यांनी सांगितलं ठीक आहे, ठरल्याप्रमाणे मी तुझा दास आहे, बोल म्हणे काय तुझी मदत करू म्हणे. त्यांनी अर्जुन म्हणाला, मी दुसऱ्याच्या ताकदीवर लढणारा नाही, दुसऱ्याचे ऐश्वर, मी स्वतः क्षत्रिय आहे, मी स्वतःच्या शक्तीवर स्वतःच्या ऐश्वर्यावर युद्ध करत असतो. मग तू काय करतो, तर तू फक्त माझा ध्वज धरून ठेव बस. म्हणजे ध्वज धरण्याचं काम हे हनुमानाकडे दिलं होतं. आणि म्हणून जुन्या जर प्राचीन गीता पाहिल्या तर तो त्या रथाच्या ध्वजाच्या बुडाशी बसलेला होता, परंतु काही काळानंतर बदल होऊन त्याला ध्वजावर बसवलं. आता कदाचित तो स्वाभिमान बी असतो, आपला देव खाली कसा बसू द्यायचा, म्हणून तोही चित्र काढणाराचा प्रकार असू शकतो. परंतु तो सेवक बनलेला आहे. पूर्वी तो दाशरथी रामाचा सेवक होता, आता मात्र तो अर्जुनाचा सेवक बनलेला आहे. तर अशा प्रकारे कपी ध्वज, ज्याचा ध्वज कपीने धरलेला आहे म्हणून त्याला कपिध्वज असं म्हणतात. तर हा कपिध्वज पांडव व्यवस्थितान धार्तराष्ट्रान दृष्ट्वा, या सगळ्या पांडवांना, कौरवांना आणि पांडवांना अगदी आपापल्या युद्धसमयीच्या रणांगणावर शस्त्र टाकण्यास सज्ज असलेल्या असं त्यांना पाहून तदा शस्त्रसंपाते प्रवृत्ती, त्यावेळेस युद्ध शस्त्र टाकण्याच्या वेळी, कारण मी अगोदरच म्हटलं शंख फुंकल्यानंतर आता शस्त्र प्रक्षेपण करण्याची वेळ आलेली होती, पण त्यावेळी धन उद्यम धनु उद्यम्ये ऋषिकेशम, आपलं धनुष्य उचलून भगवान श्रीकृष्णाला इदम वाक्यम आह, अर्जुन असं म्हणाला.
वज्र
आह इत अच्युत, हे श्रीकृष्णा, अच्युत, अच्युत म्हणजे हे श्रीकृष्णा. अच्युत काय म्हणतात? कारण च्युत वृक्ष म्हणजे आम्रवृक्ष, कारण त्याच्यामध्ये ज्यावेळेस फुलोरा येतो त्यावेळेस बारीक तुषार ते उडत असतात, म्हणून त्याला च्युत वृक्ष असं म्हणलं जात असतं. आणि च्युत म्हणजे पतन होणे, ज्याच्या प्राप्तीला गेल्यानंतर पतन नाही असा तो श्रीकृष्ण म्हणून अच्युत. हे श्रीकृष्णा, मे रथम उभयो सेनयो मध्ये स्थापय, माझा रथ दोन्ही सैन्यामध्ये नेऊन उभा कर. कारण भगवान श्रीकृष्ण सारथ्य स्वीकारलेलं होतं. अशा प्रकारे त्यांनी त्याला भगवान श्रीकृष्णांना आदेश दिला की माझा रथ दोन्हीच्या मध्ये नेऊन उभा करा, आणि आता पुढे तो सांगणार आहे की मी निरीक्षण करणार आहे. काय म्हणता?
वज्र
हां
भेदू शकत नाहीत एकमेकाला.
हम्म हम्म हो बरोबर आहे ना.
मग मग ते सुदर्शन आणि इंद्राचं वज्र
हां
हे कधी समोर आलं का कधी असं?
हां पुराणामध्ये आहे साडेतीन वज्र एकत्र आल्यानंतर नाही का, तर ते साडेतीन वज्र म्हणजे त्या जो घोडीच्या रूपामध्ये होता तर त्याचा उद्धार होणार होता, त्याचा उद्धार होणार होता.
हां, काय होईल? हां
साडेतीन वज्र ज्यावेळेस एकात येतील त्यावेळेस तो जो शापित विग्रह होता त्याला मुक्तता मिळणार होती,
हां, अच्छा.
असं होतं ते कारण त्याचं. म्हणून ते पुढे योग आलेला आहे साडेतीन वज्राचा.
हम्म.
तर आता या ठिकाणी फक्त हे दोघंच जण आहेत, हनुमान आणि सुदर्शन. तर अशा प्रकारे अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना आपला रथ दोन्ही सैन्यामध्ये उभा करावयास सांगितलेला आहे. हां
यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे।
तर यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् अवस्थितान् कैर्मया सयोद्धव्यम् अस्मिन् रण समुद्यमे. अस्मिन् रणसमुद्यमे, या रणसमुदायामध्ये कै सह मया योद्धव्यम, मी कोणासोबत युद्ध करावं? योद्धुकामान अवस्थितान येतान, युद्ध करण्याच्या इच्छा असलेल्या या सगळ्यांना यावत अहम निरीक्षे, तोपर्यंत मी निरीक्षण करतो, माझा रथ उभा मधोमध असावा, असा अर्जुनानं सांगितलेलं आहे.
योत्स्यमानानवेक्षेऽहं ययतेऽत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षव।
ये तेत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर् युद्धे प्रिय चिकीर्षव. दुर्बुद्धे धार्तराष्ट्रस्य, दुष्टबुद्धी अशा दुर्योधन धार्तराष्ट्रस्य म्हणजे धृतराष्ट्राचा पुत्र. आणि म्हणूनच जेव्हा एखाद्या नामाला तद्धित प्रत्यय लागतो त्यावेळेस त्याचं रूप पूर्वस्वराला वृद्धी होऊन ध्रुव याचं धार्त असं बनल्या गेलं आणि धार्त राष्ट्रस्य. हे कशासाठी सांगत आहे मी? कारण आमचा जो पवित्र ग्रंथ आहे दृष्टांत, त्यामध्ये एका पूर्वीच्या प्राचीन प्राध्यापकांनी त्याचा अर्थ असा केला की दृष्टांताला केशीराज व्यासांनी दार्ष्टांतिक म्हटलेलं आहे, ते चुकीचं आहे. पहा, पी एच डी झालेले डॉक्टर असतात, पण ज्यांना संस्कृतचं अंग नसलं म्हणजे काहीतरी बोलून देतात, आणि तो आमचा पवित्र ग्रंथ आहे. त्यांनी सांगितलं ते तिथं काय पाहिजे, द्राष्टांतिक पाहिजे. आणि त्यानं द्राष्टांतिक म्हणल्यामुळं काय झालं की ती प्रथाच पडून गेली द्राष्टांतिक द्राष्टांतिक म्हणण्याची. द्राष्टांतिक हा शब्द शुद्ध चुकीचा आहे, दार्ष्टांतिक हाच शब्द शुद्ध बरोबर आहे. पहा, धार्त राष्ट्रस्य, तसं ते त्या ठिकाणी दार्ष्टांतिक असं पाहिजे. आणि मग माझ्या दृष्टांत स्तोत्रामध्ये मी त्याचा उल्लेख केलेला आहे, कोणत्या प्राध्यापकांनी कसं म्हटलं त्याचं संशोधनामध्ये. आणि आमच्या याच्यामध्ये आम्हाला असं वाटत होतं की आमचे जे काही साधनवंत असतात काही, त्यांना असं वाटतं काय की एवढा मोठा पी एच डी डॉक्टर झालेला आहे म्हणून आम्ही त्याच्यावर एकदमच विश्वास टाकतो. जे गृहस्थाश्रमी असतात त्यांना मुळात एक श्रद्धा नसते, त्यानंतर श्रद्धेतून म्हणलेले शब्दात आणि त्याच्यानंतर त्याच्या मागचा असलेला दृष्टिकोन. वास्तविक केशीराज व्यास हे संस्कृतचे पंडित होते, तो विचार जर केला तरी तो दार्ष्टांतिक शब्द शुद्ध होता बरोबर, परंतु या प्राध्यापकांचं संशोधन आहे आणि म्हणून त्यांनी दृष्टांत पाठा असता ह्याच्यामध्ये त्यांनी द्राष्टांतिक म्हणून सर्व शब्द तो रूढ करून टाकला समाजामध्ये. तर त्याला हे बघ गीतेत उदाहरण आहे धार धार्तराष्ट्रस्य.
तर धार्तराष्ट्र धृतराष्ट्राचा पुत्र, तर तो दुर्योधन त्यानं युद्धे म्हणजे युद्धामध्ये प्रिय चिकीर्षव ये येते म्हणजे प्रिय चिकीर्षव, प्रिय चिकीर्षव, चिकीर्षव हे रूप कसं बनलेलं आहे? कारण हे कृधातूचं इच्छार्थक काय केलेलं आहे? विशेषण केलेलं आहे, इच्छार्थक विशेषण. आणि त्यामुळं त्या कृधातूला सन प्रत्यय लागला गेला आणि चिकीर्षव हे बहुवचन आहे, चिकीर्षु असा शब्द बनतो. जसं ज्ञान असलं, ज्ञान धातूचं इच्छार्थक काय होईल? जिज्ञासा, म्हणजे ज्ञान मिळविण्याची इच्छा, किंवा ज्ञान मिळविण्याची इच्छा असलेला विशेषण असेल तर जिज्ञासू असं होतंय आणि त्याचं बहुवचन जिज्ञासव. किंवा क्रियापद असेल तर जिज्ञासती असं होत असते. म्हणजे सन प्रत्यांत शब्द बनतात संस्कृतमध्ये. प्रिय चिकीर्षव ये येते, त्या युद्धामध्ये दुर्योधनाचं हित चिंतिणारे हे सगळे अत्र समागता इथं आलेले आहेत. योत्स्यमानान त्या युद्ध करण्याची इच्छा असलेल्यांना अहम आवेक्षे मी पाहतो, असं अर्जुनानं आपलं मनोगत भगवान श्रीकृष्णापुढे व्यक्त केलेलं आहे. आता हे दृश्य संजय पुन्हा आणखीन धृतराष्ट्राला सांगत आहे.
संजय उवाच एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमं
सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमं स्थापयित्वा रथोत्तमम्.
रथोत्तमम्। भीष्मद्रोणप्रमुखथ सर्वेषां च
सर्वेषां च महीक्षितां उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरुनिति.
उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरुन्यते।
भारत हे धृतराष्ट्रा, गुडाकेशेन एवं उक्त, गुडाकेश म्हणजे अर्जुनानं असं म्हटल्यावर, आता अर्जुनाला काय म्हटलेलं आहे? गुडाकेश. गुडाकेश म्हणजे काय? वास्तविक गुडाक म्हणजे निद्रा आणि त्याचा ईश म्हणजे मालक. निद्रेला जिंकणारा, निद्रा आपल्या अधीन करणारा असा तो गुडाकेश. आता याचा संदर्भ अर्जुनाच्या नावाशी कसा जुळतो? गुडाकेश, कारण हे विशेषणात्मक नाव आहे. तर तेव्हा गुडाकेश म्हणजे निद्रेला जिंकणारा. निद्रेला जिंकणारा कोण असतो?
घोडा घोडा कधी झोपत नाही, फक्त एक पाय उचलतो बस. तो पाय उचलला त्याची झोप होते, दुसरा पाय उचलतो तो झोपत नसतो. त्या पाय उचलणं आणि उभं राहणं जाग्यावर ही त्या घोड्याची झोपण्याची पद्धती आहे. त्याचा झोपेवर संयम असतो. आता त्या घोड्याचा ना अर्जुनाशी काय संबंध? तर प्राण्यांमध्ये घोडा हा नर असतो. प्राण्यांमध्ये घोडा हा नर असतो. नर म्हणजे आपण जसं आहोत, आपण सुद्धा माणूस आहोत, पण नरत्व नाही आपल्या ठिकाणी. कारण का नाही? आपल्याला छातीवर काळा डाग असतो. आणि म्हणून घोड्या प्रत्येक प्राण्याला बैल जरी असला तर त्याला छोटी तरी कास असते, परंतु घोड्याला कास नसते आणि म्हणून घोड्याला नर असं म्हटलेलं आहे. आणि अर्जुन हा नर होता, त्याच्या छातीवर काळे डाग नव्हते, म्हणून अर्जुनाला नर म्हणल्या जात होतं. आणि म्हणून ते दृष्टांत त्याला दिलेला आहे गुडाकेश. तर गुडाकेशेन एवं उक्त, अर्जुनाने असं म्हटल्यावर ऋषिकेश उभयो सेनयो मध्ये, मग भगवान श्रीकृष्णाने दोन्ही सैन्याच्या मध्ये भीष्म द्रोण प्रमुखत, कारण दोन्ही धनुर्योद्धे आहेत, त्या भीष्म आणि द्रोणांच्या समोर सर्वेषां महीक्षिताम, अगदी सगळ्यांच राजांच्या समोर रथोत्तमं स्थापयित्वा, आपला हा मोठा रथ, उत्तम रथ त्यांच्या पुढे उभा करून उवाच म्हणाले. आता पहा, स्था धातूचा अर्थ होतो थांबणे. आता त्याला उभा करून कसा अर्थ निघाला? थांबून म्हणायला पाहिजे होतं. नाही, हे प्रयोजक रूप आहे. याच्यामध्ये स्वतंत्र लघु सिद्धांत कौमुदी एक स्वतंत्र प्रकरण आहे त्याचं. आणि म्हणून स्थापयित्वा हे ते प्रयोजक रूप आहेत. अय पय त्याला बधी येत असतं. इथं आकारांत धातू असल्यामुळं पय आलंय. स्थापयित्वा इति उवाच असं म्हटलेलं आहे. पार्थ अर्जुना समवेतान एतान करून पश्य, हे बघ, पाहून घे तुला काय पाहायचं तर. रथ मधोमध नेऊन उभा केला आणि अर्जुनाला आदेश दिला, अर्जुना तुला कोणाला पाहायचं तर पाहून घे.
भीष्म आणि द्रोणांच्या समोर उभा केला.
आणि तसंच इतर राजांच्याही समोर किंवा इतर राजांच्या साक्षीनं असं.
सर्वेषां समक्ष.
हम्म.
तत्र पश्यत् स्थितान् पार्थ पितॄनथ
पश्यत स्थितान पार्थ पितृनाथ पितामहान
आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान्
मातुलान भ्रातृन् पुत्रान पौत्रान सखींस्तथा श्वशुरान सुहृदश्चैव
सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेय सर्वान् बन्धूनवस्थितान्।
स कौन्तेय सर्वान् बंधूनवस्थितान्. अथ पार्थ, मग अर्जुनानं तत्र उभयो अपि सेनयो, त्या दोन्ही सैन्य पक्षामध्ये स्थितान उभे असलेले पितृन पितामहान आचार्यान, पितृन म्हणजे आपले काके वगैरे, आणि पितामहान आजे पंजे, किंवा आचार्यान म्हणजे गुरु जसे द्रोणाचार्य वगैरे होते, किंवा मातुलान म्हणजे मामे, भ्रातृन भावंड, पुत्रान म्हणजे मुलांना म्हणजे चुलत भाऊ आमके भाऊ, त्याचप्रमाणे पौत्रान नातवंडांना, तथा सखीन त्याचप्रमाणे आपले मित्रवर्ग, आणि श्वशुरान सुहृद एव सासऱ्यांना, आणि सुहृद अपश्यत आपल्या मित्रांना पाहिलं. आता या ठिकाणी तुम्हाला असं दिसत असेल, सखीन म्हणजे मित्र आणि सुहृद म्हणजे मित्र. सुहृदचं अनेक वचन सुहृद, सखीचं अनेक वचन सखीन. आता सखा तरी मित्र आणि सुहृद तरी मित्र, दोन शब्द का आले? याचं कारण असं आहे, सखा म्हणजे मित्र आणि सुहृद हा नुसता मित्र नसतो, हितक्ष मित्र असतो. तो सांगतो नाही ह्या गोष्टी अशाच पाहिजे, मित्र असेल तर त्याला तो सल्ला देतोच. म्हणून सुहृद हा हितक्ष मित्र मानला जात असतो. आणि पुढे
कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
विषिदंदमब्रवी
अर्जुन उवाच.
थांबा, अवस्थितान तान सर्वान बंधून, उभ्या असलेल्या त्या सगळ्या बांधवांना समीक्ष म्हणजे पाहून, स कौंतेय तो कुंतीपुत्र अर्जुन परमा परया कृपया आविष्ट, अत्यंत केविलवाणी तो काय झाला, व्याकुळ झाला, आविष्ट करुणेनं व्याकुळ झाला. विषिदन आणि त्याला मात्र आता दुःख राहवण झालं, कारण आजे पंजे नातवंड समोर उभे आहेत युद्धाला, आणि तो शोक करीत इदम अब्रवीत, तो अर्जुन आता बोलायला लागलेला आहे.
पौत्रान नातवंड, नातवंड की नातवंडासारखे
हा म्हणजे मुलाचे मुलं, हा हा आता जे भावाचे मुलाचे मुलं असतात त्यांना नातवंडच म्हणतात.
पौत्रान.
हे आता
मग तसं वाटत नाही रणभूमीवर आता यांच्या भावाचे पोरं
आता बघा, कौरव कोण होते? भाऊच होते.
हा ना,
मग त्यांच्या मुलाचे मुलं कोण पडणार याचे? नातवंडच. म्हणून
नाही म्हणजे दुर्योधन, दुर्योधनाचं पोरग त्याचं पोरग एवढं ते तिथं रणभूमीवर दिसत नाही ना. मग
दुर्योधनाचे मुलं होते ना,
अच्छा.
हां, आणि दुर्योधनाची मुलं आता पहा, पंडू आणि धृतराष्ट्र भाऊ आहेत, त्याचे ते मुलं आहेत ना, त्याच्यामुळे ते मुलाचे मुलं झाले ना म्हणून. हम्म
इकडे घटोत्कच होता ना.
हा ते <laughs> तर मग अशा प्रकारे ते सगळं पाहून ममतेनं पहा, संसारामध्ये हीच मोठी अडचण आहे की परमार्थ आणि संसार. संसारामध्ये असं म्हणतात मुलाबाळावर प्रेम करावं, सगळं हे करावं, आणि अध्यात्म सांगते की जेवढं तुम्ही प्रेम करसाल तेवढे तुम्ही मायेनं जखडले जासाल. माया ही फार विचित्र आहे आणि त्या मायेनं जखडल्यामुळे दुःख होत असतंय. जर तुमच्या ठिकाणी माया नसेल, ममता नसेल तर दुःखच होत नाही. आणि म्हणूनच जे साधू आहेत ते मात्र सर्व संबंधियापासून अगदी पूर्णपणे तोडून बाजूला होतात. समाजाला असं वाटतंय हे काय पद्धत आहे का, बायका पोरं सोडून दिले, निघून गेले. परंतु अध्यात्माचं जर तुम्हाला साध्य साधवायचं असेल तर त्यासाठी त्याला पहिले ममता तोडावी लागेल, अगदी घरातूनच. म्हणून अध्यात्मात आणि स-, परमार्थामध्ये, म्हणजे परमार्थ आणि ऐहिक या दोन्ही गोष्टीमध्ये हाच फरक आहे. परंतु परमार्थ हा असा असतो की त्याला बी सांभाळून घ्यायचं असतं आणि म्हणून ते सुद्धा सांगतात ठीक आहे ठीक आहे, पण जेव्हा प्रत्यक्ष संन्यास घ्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र त्याला ते संबंध तोडावे लागतात.